श्री स्वामी समर्थ. टीप नंबर 1, भजी करण्याअगोदर डाळीचे पीठ थोडेसे गरम होईल इतपत भाजून घ्यावे, मगच भिजवावे. यामुळे भजी कुरकुरीत होतात व त्यात तेलाचे मोहन किंवा सोडा घालण्याची गरज नाही. तर भजी बनवताना ही ट्रिक्स फॉलो करा. टीप नंबर 2, गुळवेल हे तुपाबरोबर घेतली तर वात कमी होतो, साखरेबरोबर घेतली तर पित्त कमी होते आणि मधासोबत घेतली तर कफदोष कमी होतो. यामुळे गुळवेल हे एक अमृतासारखे आहे. टीप नंबर 3, पोटातील सर्व घाण साफ होऊन चेहऱ्यावर नैसर्गिकरित्या चमक आणण्यासाठी आठवड्यातून एकदा कडुलिंबाचा रस जरूर प्यावा. उपयुक्त टीप आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. टीप नंबर 4, पोटाची वाढलेली चरबी कमी करण्यासाठी सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये लिंबू, आले आणि बडीशोप टाकून प्यायल्याने पाचन सुधारते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकले जातात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स एकदा ट्राय करून बघा. टीप नंबर 5, चपाती बनविण्यासाठी नॉनस्टिक किंवा ॲल्युमिनियमचा तवा अजिबात वापरू नये. त्यामुळे आपल्या शरीरात हे धातू रोज थोड्या थोड्या प्रमाणात जातात, म्हणून चपातीसाठी नेहमी लोखंडाचा तवा वापरावा. अत्यंत महत्त्वाची टीप आवडली असेल तर पटापट लाईक व शेअर नक्की करा. टीप नंबर 6, मेथीची भाजी किंवा मेथीचे मुटके करताना कडू लागत असतील तर त्यात थोडी केळी कुस्करून घालावी. यामुळे मेथीची भजी किंवा मेथीचे मुटकुळे अजिबात कडू होत नाहीत. टीप नंबर 7, दररोज अनुशापोटी कडुलिंबाची पाने व कढीपत्त्याची पाने चावून खावीत. यामुळे रक्त शुद्ध होऊन त्वचा आणि केस निरोगी राहतात. टीप नंबर 8, पोट जर नरम असेल तर 100 आजार दूर राहतात. ज्यांचे पोट सकाळी एक वेळेस स्वच्छ केल्यावर म्हणजेच साफ होत नाही त्यांनी रात्री त्रिफला घेणे, 1 कप कोमट पाणी किंवा गूळ किंवा दूध याबरोबर झोपताना त्रिफळा घेणे. जर पोट साफ होण्यासाठी तुम्ही ही ट्रिक्स एकदा ट्राय करून बघा. टीप नंबर 9, ज्यांना जास्त प्रमाणात लघवीचा त्रास म्हणजेच वारंवार लघवी होण्याची समस्या आहे किंवा जास्त वेळा लघवी होण्याची समस्या आहे त्यांनी दररोज 10 ग्रॅम काळे तीळ, 10 ग्रॅम गूळ खलबत्त्यामध्ये कुटून वाटाणे एवढ्या त्याच्या गोळ्या करून 2-2 तासांनी एक एक गोळी 2-2 घोट पाण्यासोबत खाणे. यामुळे तुमचा वारंवार लघवी होण्याची समस्या दूर होईल. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 10, लिंबू अर्धा कापून त्यात खडीसाखर, काळे मिरे पावडर टाकून गरम करून चोखून खाणे. यामुळे कोरडा खोकला राहतो. तर हा उपाय तुम्ही खोकला कमी करण्यासाठी नियमितपणे हा उपाय 7 ते 21 दिवस खाणे. टीप नंबर 11, दमा किंवा अस्थमा असेल तर सतत 3 महिने गरम पाणी पिणे. दररोज देसी गाईचे 1 कप गोमूत्र 3 महिने पिल्यामुळे दमा किंवा अस्थमा कमी होण्यास मदत होईल. अत्यंत महत्त्वाची टीप आवडली असेल तर पटापट एक लाईक नक्की करा. टीप नंबर 12, आम्लपित्त किंवा आंबट ढेकर येण्याचा त्रास असेल तर लिंबाचा रस कोमट पाण्याबरोबर घेणे व चहा अजिबात घेऊ नये. जेवणासोबत पाणी पिऊ नये. जास्त आम्लपित्त जर असेल तर अर्धा अर्धा तासानंतर 3 वेळा लिंबू पाणी घेणे. तर जास्त प्रमाणात आम्लपित्ताचा किंवा ॲसिडिटीचा त्रास असेल तर त्यांनी ही ट्रिक्स एकदा ट्राय करून बघा. निरोगी शरीर राहण्यासाठी व आपले लाखो किंवा हजारो रुपये वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाची व लक्षात ठेवण्यासारखी टीप नंबर 13, अनेकदा आपण अगदी सहज प्लास्टिकचे डबे, डिश, चमचे, वाट्या अशा गोष्टी वापरतो. या वस्तू स्वस्त मिळतात आणि साफ करायला देखील सोप्या असतात. वजनाने हलक्या असल्याने बाहेर फिरायला जाताना या प्लास्टिकच्या वस्तू वापरणे सोयीचे असल्याने आपण त्याचा वापर करतो. पण या प्लास्टिकमधील रासायनिक घटक अन्नपदार्थात जाऊन आपल्या शरीरात गेल्यास त्यामुळे कॅन्सरसारखा गंभीर व भयानक आजार देखील होऊ शकतो. टीप नंबर 14, चिंचेची पाने बारीक करून फोडाच्या जखमेवर बांधल्याने वेदना आणि सूज दोन्ही कमी होतात. टीप नंबर 15, बिर्याणीसाठी कांदा एकदम पातळ चिरून घ्यावा. कांदा तळण्यासाठी तेल कडकडीत गरम करून घ्यावे. जर तेल कडकडीत गरम नसेल तर कांदा खूप तेलकट होतो. गॅस मोठा करून थोडेसे मीठ चोळून कांदा तळून घ्यायचा. मटण बिर्याणी करताना मटण लवकर शिजत नसेल तर त्यामध्ये कच्च्या पपईचा तुकडा त्यामध्ये घातला तर मटण अगदी लवकर आणि मऊ शिजते. टीप नंबर 16, कमी वयातच पांढरे केस व्हायला लागले असतील तर अशा वेळी काय करावे हा जर प्रश्न तुम्हाला पडला असेल तर अशा वेळी खोबरेल तेलात कडुलिंबाची पाने घालून ठेवा आणि एक आठवड्यापर्यंत हे तेल केसांना रोज लावा. पांढरे झालेले केस पुन्हा काळे होतील. टीप नंबर 17, कर्करोगाची म्हणजेच कॅन्सरची लक्षणे कमी करण्यासाठी शेवग्याच्या पानाचा वापर केला जाऊ शकतो. शेवग्याच्या पानामध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट असतात, जे कर्करोगाच्या म्हणजेच कॅन्सरच्या पेशी आणि मुक्त रॅडिकल्सचे प्रमाण किंवा प्रभाव कमी करण्यास मदत करतात. टीप नंबर 18, शेवग्याच्या पानाच्या रसामध्ये सिलामारिन सारखे घटक असतात, जे यकृत एन्झाईमचे कार्य वाढवतात. 100 ग्रॅम शेवग्याच्या पानाच्या पावडरमध्ये किमान 28 मिलीग्रॅम लोह असते, जे इतर पदार्थापेक्षा खूप जास्त असते. त्यामुळे अशक्तपणा दूर होतो. त्यात लोह, जस्त, ओमेगा-3 फॅटी ॲसिड आणि इतर पदार्थ असतात, जे मेंदूचे आरोग्य वाढवण्यास मदत करतात. ओमेगा-3 स्मरणशक्ती सुधारण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. निरोगी शरीर राहण्यासाठी व तुमचे लाखो किंवा हजारो रुपये वाचवण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या व कामी येतील अशा उपयुक्त किचन टिप किंवा kitchentricks आवडल्यास Marathi रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा व उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीपर्यंत शेअर करायला देखील अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.